नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज आपल्या उन्नती गोट फार्मवरती उदगीरवरून काही कस्टमर आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी काही चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्ते.
तर आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं स्वप्नल शिवराज कडगे, मी राहणार उदगीर, जिल्हा लातूर.
तर यांनी आज आपल्या उन्नती गोट फार्म येथून पन्नास शेळ्या खरेदी केलेल्या आहे आणि त्यांना क्वालिटी कशी वाटली तुम्हाला शेळ्यांची?
क्वालिटी दर्जेदार आहे. मी यूट्यूबवर यांचा व्हिडिओ पाहिलेला होता. व्हिडिओची क्वालिटी आवडल्यामुळं तेवढा लांबनं मी इथं यायचा निर्णय घेतला आणि दर्जेदार शेळ्या आहेत, चांगल्या किमतीत योग्य आहे क्वालिटी.
आणि तुम्ही मला ॲडव्हान्स किती टाकले होते?
ॲडव्हान्स मी ह्यांना दहा हजार टाकले होते.
हां, तर बघू शकता यांना पन्नास शेळ्या पाहिजे होत्या, तर त्यांच्यासाठी यांनी मला एक चार पाच दिवस अगोदर, एक हप्ता अगोदर समजा दहा हजार ॲडव्हान्स टाकले होते. तर त्यांच्यासाठी मी या पन्नास शेळ्या आणि दोन बोकड अरेंज केलेले आहेत. तर आपण शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता, सर्व शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर त्यांनी म्हणजे पन्नास शेळ्या घ्यायच्या, त्यात काही सहा सात शेळ्या मी एक्स्ट्रा आणलेल्या आहेत चॉईस करण्यासाठी. तर त्यांनी ते चॉईस करून त्यांना जे काही शेळ्या आवडल्या नाही ते बाजूला काढल्या आणि ज्या आवडल्या ते इथं आता आम्ही गाडीची लोडिंग करीत आहे शेळ्यांची. तर आपल्याला देखील जर अशा उस्मानाबादी शेळ्या पाहिजे असेल तर आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सअप आहे, आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. हां, ही काठी घ्या कसं भाऊ, ते बकऱ्याला बाहेर
फळी नाही अजून.
हम्म, एक फळी कमी आहे, जाऊन द्या, ते होतं ते दोही मारले काही नाही.